पिता, पुत्र, पवित्र आत्मे यांचे नावे. Hallelujah, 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 hallelujah. माझ्या प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो, आज आपण माता मरिया जगाच्या इतिहासामध्ये दुसऱ्यांदा प्रगट झालेले ठिकाण असे समजणारा कुरविलंगाड चर्चमध्ये आहोत. इथे आपल्याला पाहता आपल्याला दिसत आहे माता मरियाचा हे जे स्टॅच्यू आहे त्याचा अगदी खाली छोटासा एक विहीर आहे आणि त्या विहिरीचा पुढचा जे भाग आहे, आम्ही आमच्या बालपणापासून वगैरे तिथे येऊन आम्ही हाताने तिथून पाणी घेऊन पित होतो. आता जरा आर्किटेक्चरल रीतीने वगैरे चांगल्या प्रमाणे हे करून ठेवलेलं आहे. ख्रिस्त मंडळीचा अगदी जुनं असा इतिहास या भागामध्ये आहे. इथे भरपूर ख्रिस्त मंडळीचा जुना अनुभव आहे. या चर्चच्या इथे वरती खूप सुंदर असा पॉवरफुल असा घंटी आहेत. या घंटीचा वैशिष्ट्य म्हणजे साधारण एक माणूस किंवा दोन माणूस ते घंटी वाजवू शकत नाही. ते विशेष टेक्निकल रीतीने वगैरे ते घंटी वाजवायला पाहिजे, तरी गोड असा प्रकारचा आवाज आहे. आणि इकडे चांगला म्युझियम वगैरे आहे. हे सर्व केरळच्या ख्रिस्ती लोकांचा इतिहास दाखवण्याच्या संबंधातील आहे. आपण या ठिकाणी माता मरियाजवळ विशेष विनंती करूया. इथे धनकर मुलं ज्यांना थकवा आले होते तिथे एक आजीच्या रूपामध्ये माता मरिया प्रकट झाली आणि त्यांच्या गरजा पाणी पुरवलं. किती सुंदर गोष्ट आहे. आपण तरी ठिकाणी या सर्व सत्य आपण पाहतो. Hallelujah, Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
लूर्दमध्ये असो, फातिमामध्ये असो, वेळांगणीमध्ये असो आणि या ठिकाणी सर्व माता मरिया कन्सर्न्ड आहेत. ज्यांच्या गरजा आहे त्यांच्यासाठी माता मरिया उभी आहे. हालेलुया.
Hallelujah.
आपण देवाला धन्यवाद देऊया. नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये, धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. हालेलुया. येशू तुम्हाला सांगत आहे, तुम्ही चांगली चांगली इच्छा मनामध्ये बाळगा म्हणून. आता डोळे बंद करा. चांगली चांगली इच्छा मनामध्ये आता बाळगा.
तुमच्यामध्ये कोणाला तरी प्रभू एक सुगंधाचा अनुभव देत आहे. पायाच्या पाठीमागच्या भागातून नर्व रिलेटेड प्रॉब्लेम असलेल्या कोणाला तरी परमेश्वर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देत आहे. पोटाच्या बेंबीच्या बाजूने एका साईडला असलेले त्रास प्रभू दूर करून देत आहे. तळपायाच्या एका साईडमध्ये हाड दुखत आहे, असे त्रास असले कोणाला तरी प्रभू स्पर्श करत आहे. जीवनामध्ये अनेक गोष्टी हरवत हरवत गेले, अनेक गोष्टी नष्ट होत होत गेले, अशा कोणतरी एका व्यक्तीला जीवनामध्ये प्रभू आता आशा आणि आशेचं एक निशाण देत आहे. परमेश्वर किती दयाळू आहे म्हणून या माता मरियाच्या प्रकटीकरणाच्या या ठिकाणी प्रभू आपल्याला आठवण करून देत आहे. सर्वसमर्थ परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.
आमेन.
पिता, पुत्र, पवित्र आत्म्यांचे नावे. सर्वसमर्थ प्रेमळ परमेश्वरा, आम्ही आशीर्वादित असा बारक्या फादरांच्या कबरेजवळ प्रार्थना करत असताना बारक्या फादरांना तू दिलेल्या नम्रता, सेवाभाव आणि इतर सर्व आशीर्वाद आमच्या जीवनामध्ये उतरून येऊ दे. समर्थ परमेश्वर प्रभू, आम्ही बारक्या फादरांच्या द्वारे मध्यस्थी प्रार्थना करतो. आमच्या कार्यामध्ये, आमच्या मिशन कार्यामध्ये, आमच्या रोजच्या जीवनामध्ये भरपूर सामर्थ्य परमेश्वराचा प्रगट होऊ दे. विशेष प्रकारे या ठिकाणी प्रार्थनेत येणाऱ्या सगळ्या लोकांसाठी आम्ही मध्यस्थी प्रार्थना करत आहोत. प्रभू येशू, तुझ्या दानाने या आज जमलेल्या या सगळ्या लेकरांना तू भरून घे. सर्वसमर्थ परमेश्वर प्रभू, तुझ्या कार्यामध्ये या सगळ्या लेकरांचा हात पाय तू वापरून घे. जसे फादरांच्या जीवनाद्वारे अनेकांपर्यंत शुभवर्तमान पोहोचवलं, आम्हा सगळ्यांच्या जीवा आमची ओठ देवाचा गौरव करणारा ओठ बनू दे म्हणून प्रार्थना करतो. पिता, पुत्र, पवित्र आत्म्यांच्या नावे. प्रभू तुम्हा बरोबर असो. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.
हाताच्या मनगटच्या भागामध्ये कोणाला तरी त्रासाचा त्रास असेल तर त्या व्यक्तीला प्रभू आता स्पर्श करत आहे. बी पीचा प्रॉब्लेम असलेले कोणाला तरी, तसेच कानाला त्रास होत आहे अशा कोणाला तरी पवित्र आत्मा स्पर्श करत आहे. खांद्याच्या हाडाचं दुखणे, डोकं जड झाल्यासारखा डोक्याला त्रास असलेल्या लोकांना प्रभू स्पर्श करत आहे. आपल्यामध्ये अनेक लोकांना दयेचा माळ, जपमाळ करण्यासाठी, डिवाइन मर्सी प्रेयर करण्यासाठी अनेकांना पवित्र आत्मा विशेष कृपा पुरवत आहे. कोणाच्या तरी शरीरामध्ये जखम झालं तर रक्त वाहणे बंद होत नाही असे त्रास कोणाला तरी असेल तर त्या त्रासामध्ये पवित्र आत्मा बदल घडवून देणार.
Thank you, Jesus.
Hallelujah. सर्व समर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हाला आशीर्वाद देवो. आमेन.